माझं सोलापूर न्यूज चॅनल.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना स्थापनेच्या आधीपासून पक्षाध्यक्ष राज ठाकरे यांच्यासोबत असलेले पुण्यातील फायरब्रँड नेते आणि माजी नगरसेवक वसंत मोरे यांनी पक्षाचा राजीनामा दिला आहे. मोरे यांनी आपले राजीनामा पत्र सोशल मीडियावर शेअर करत पक्षाच्या प्राथमिक सदस्य आणि सर्व पदांचा राजीनामा स्वीकारावा अशी विनंती त्यांनी राज ठाकरे यांना केली आहे. मोरे यांनी दिलेला राजीनामा पुण्यात मनसेसाठी ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर मोठा धक्का मानला जात आहे. 2017मध्ये झालेल्या महापालिका निवडणुकीत मनसेचे पुण्यात केवळ 2 नगरसेवक निवडून आले होते. त्यात मोरे आणि विद्यमान शहर अध्यक्ष साईनाथ बाबर यांचा समावेश आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वीच मोरे यांनी ज्येष्ठ नेते शरद पवार यांची भेट घेतली होती. त्यावरून राजकीय चर्चांना उधाण आले होते. गेल्या काही वर्षांपासून वसंत मोरे पक्षावर नाराज होते. अनेकदा त्यांनी आपली नाराजी राज ठाकरे यांच्याकडेही व्यक्त केली. त्यानंतर अचानक त्यांचे शहराध्यक्ष पद काढून घेण्यात आले. त्यानंतरही मोरे यांनी आपली नाराजी थेट व्यक्त केली नसली तरी पक्षाच्या बैठका तसेच ठाकरेंच्या कार्यक्रमांना त्यांनी दांडी मारली होती. त्यानंतर स्वतः राज ठाकरे यांनी पुन्हा त्यांची समजूत काढत त्यांची नाराजी दूर केली होती. तर काही दिवसांपूर्वीच मोरे यांनी पुण्यातून लोकसभा निवडणूक लढवण्यास तयार असल्याची घोषणाही केली होती. मात्र त्याचवेळी पक्षातील वरिष्ठ पदाधिकाऱ्यांकडून सातत्याने डावलले जात असल्याचा ते आरोप करत होते. दरम्यान वसंत मोरे यांनी मंगळवारी मध्यरात्री फेसबुक पोस्ट लिहिली होती. एका मर्यादेबाहेर त्रास सहन केल्यानंतर माणूस खूप शांत होतो. आता आपली कुणाकडूनही काही अपेक्षा नाही, असे त्यांनी पोस्टमध्ये म्हटले आहे. त्यानंतर त्यांनी थेट राजीनामा दिला आहे.
माझं सोलापूर न्यूज चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.